या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहर जिल्हा माझे अध्यक्षपद निवड झालेले आहे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीचे. सोलापूर शहरात व जिल्ह्यात सर्वत्र आम्ही पदाधिकारी नेमण्यात येणार आहे आणि जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व निवडणुका लढवणार आहेत एम I am पक्षाच्या वतीने. व तसेच अकरा तालुक्यात अकरा तालुका अध्यक्ष आणि तालुक्याचा शहर प्रमुख आणि वाडा वस्त्या गाव असा प्रमुख आम्ही नेमणार आहेत. जे कोणी इच्छुक असेल जे शहरात या ग्रामीण भागात त्यांना मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी येणाऱ्या आठ तारखेला रेस्ट हाऊस सोलापूर डाक बंगला येथे मीटिंग सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व ग्रामीण भागाचे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीचे पार्टी प्रे प्रेमी पक्षात काम करण्यास इच्छुक असणाऱ्या नागरिकांना मी आवाहन करतो, आठ तारखेला त्यांनी सर्व लोक डाक बंगल्यात उपस्थित राहावे. पण सोलापूर शहराचा अनुभव असल्यामुळे मला गेल्या तीस पस्तीस वर्षापासून सोलापूर शहरात मी महानगरपालिका असो, गल्लीबोळ शहरातला प्रत्येक भाग मला माहिती आहे. कुठला कार्यकर्ता कसा आहे, कुठला कार्यकर्ता कसं काम करू शकतो, प्रभाग कसा आहे, ते वार्डातील नागरिक कसे, सगळे मला माहिती आहे त्याची. आणि फारुखभाई शाब्दी आणि मी दोघं एकत्र मिळून जिल्हा असो या शहर असो दोघं एकत्र मिळून काम करणार आहेत आणि एकत्रच उमेदवार जाहीर करणार आहोत आम्ही. शहर अध्यक्ष अचानक त्यांचे आत्या आजारी असल्यामुळे ते मुंबईला गेलेले आहेत. त्यांनी मला सांगूनच गेले की तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या. सात नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत पक्षाच्या, फक्त वार्ड रचनाचे वाट बघत आहेत. वार्ड रचना जाहीर झाली की काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सात नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करण्यास तयार आहेत. आणि जे येत नसेल त्यांना पण आव्हान आहे, तुम्ही लवकर यावं. तुमच्यासाठी पर्याय तयार करून ठेवलेले आहेत माणसं आमचे, आमच्याकडे तयार आहेत. परंतु नंतर असं सांगू नये की आम्हाला का बोलले नाही म्हणून. तुम्हाला पण या माध्यमाच्या वरून मी तुम्हाला जाहीर करतो की तुम्ही पण लवकरात लवकर यावं. आमच्याकडे जे येतील, आम्हाला जे सन्मानाला ते आम्हाला जे सोडतील सीटं वगैरे, तर त्याची युती करू आम्ही. भाजप सोडून आम्ही सगळ्याशी युती करणार आहे. आमची लढत भाजप आणि शिवसेनाबरोबरच आहे. शिवसेना एकनाथ शिंदे शिवसेनाबरोबर आणि फडणवीस यांची भाजप.